ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक एकच्या सर्वांगीण विकासासाठी भाजप शिवसेना महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून अनिता राम ठाकूर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी त्यांच्या समवेत त्यांचे पती भाजपाचे नेते राम ठाकूर, त्यांची दोन मुलं आणि मोठ्या संख्येने परिसरातील नागरिक, पक्षाचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. आज खऱ्या अर्थानं पक्षातील एका कार्यकर्त्याला न्याय दिला आहे, त्यासाठी मी आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे आणि शहर जिल्हा अध्यक्ष संदीप लेले यांचे मनापासून आभार मानतो, असं यावेळी राम ठाकूर यांनी म्हटलंय. त्यांनी दाखवलेल्या विश्वासाला मी कुठेही तडा जाऊ देणार नाही, अशी माहितीही यावेळी राम ठाकूर यांनी दिली आहे. अशा प्रकारे मोठ्या प्रकारे शक्ती प्रदर्शन करीत अनिता राम ठाकूर यांनी भाजप शिवसेना महायुतीतून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
सर्वांना विनंती आहे, रस्त्याच्या त्या पलीकडे जाऊन थांबायचं आहे. एक उमेदवार आणि त्याच्या समर्थक लोक त्यांना आत प्रवेश जाणार आहे.
ठाकूर यांनी या ठिकाणी मानलेला आपल्याला पाहायला मिळतोय. प्रभाग क्रमांक एक मध्ये देखील आता.
बघा, गेले कित्येक वर्षापासून आपले आमचे जे कार्यकर्ते होते ते खरोखर मनापासून रस्त्यावर उतरून दिवसभर काम करायचे, परंतु आता पक्षाने बघितलंय की घोडबंदर रोडवरती प्रभाग क्रमांक एक मधले जे कार्यकर्ते आहेत ते खूप वर्षापासून ज्या पण आम्हाला जिम्मेदारी देत देत असतात, म्हणजे कुठल्याही निवडणुका असू द्या, ते कार्यकर्ते सगळे मनापासून रस्त्यावर उतरून काम करत असतात आणि ते पाहून पक्षाने आज आमच्या या प्रभाग क्रमांक एक मध्ये जी उमेदवारी देऊन आमच्यावर विश्वास दाखवला आहे, तर त्याबद्दल आमचे आमदार माननीय संजय केळकर साहेब असतील, असेच आमचे आमदार माननीय निरंजन डावखरे साहेब असतील, तसेच आमचे जिल्हा अध्यक्ष संदीप लेले साहेब असतील, यांनी जो आम्हालावर जो विश्वास दाखवून जी उमेदवारी आम्हाला अनिता राम ठाकूर म्हणजे आम्हाला दिलेली आहे, त्याबद्दल पक्षाचं काम आम्ही सतत आम्ही पुढे वाढवत जाऊ. कामं तर खूप बाकी आहेत अशी, ना कामं काय नेहमी वाढतच असतात, काम काही कमी होत हे नाही. तर पक्षाचं काम आता जे आहेत ते आम्ही ते पुढे आता आम्ही युतीमध्ये आम्ही ते करणार कामं.